जय Kadsiddh. समर्थ रामदास ह्यांनी सांगितलेलं आहे की मुक्ती कधी प्राप्त होणार. जेव्हा त्यांना प्रश्न विचारला गेला की मुक्ती कधी प्राप्त होईल, त्यावेळेला ते म्हणतात विश्वासिता निरूपणी मुक्ती लाभे तात्क्षणी. सद्गुरू भगवंताने जे सांगितलं त्याच्यावर विश्वास ठेवलात की त्या क्षणी तुम्ही मुक्त झालात म्हणून समजा. पण हा विश्वास कसा असावा त्याच्या संदर्भात एक गोष्ट सांगितली जाते. काय झालं, एक प्रधान आणि राजा आणि राजाचा प्रधान दोघेजण, काय झालं, राजाला त्यावेळेला दुष्काळ पडला होता आणि म्हणून राजाने ठरवलं की आपण एक मोठा तलाव खोदायचा म्हणून. आणि तलावाचं कार्य तर पूर्ण झालेलं आहे, पण अजून तलावाला पाणी लागत नाही. आणि योगायोगाने प्रधान आणि राजा हे दोघे तलावाच्या बाजूला गेले होते जंगलात फिरता फिरता. आणि तिथं गेल्यानंतर काय झालं, त्या झाडावर नेमकं काय झालं, राजाने काय केलं होतं, राजा जरा पहुडला होता, प्रधानाच्या मांडीवर त्याने राजाने डोकं ठेवलं आणि राजा पडलेला आहे. आणि त्यावेळेला वरती झाडावर पिंगळ्याचा जोडा होता, जोडपं, आणि ते पिंगळे एकमेकाशी बोलत होते. तो पिंगळा म्हणाला की जर म्हणे आता ह्या तलावाला पाणी लागेल, पण एक गोष्ट एक करायला पाहिजे. काय, तर ह्या राजाच्या कंठातलं जर रक्त काढून कोणी जर इथे शिंपडलं तर ह्या तलावाला पाणी लागेल. मग दुसरा पिंगळा होता, त्याने विचारलं ठीक आहे, पण ते राजाच्या तिथे जी जखम झाली असेल ती जखम बरी कशी होणार? तर त्याने सांगितलं हे बघ, ते बघ तिथे एक झाड दिसतंय, छोटंसं आहे बघ, कळलं ना, त्या झाडाचा जर पाला घेतला आणि तो जर राजाच्या गळ्याला लावला तर राजाची जखम बरी होईल. मग प्रधानाने काय केलं, प्रधानाला योगायोगाने पिंगळ्यांची भाषा येत होती, तर प्रधानाने काय केलं, स्वतःच्या बोटाला थोडंसं कापलं आणि ते पाला होता ना त्याचा रस लावून पाहिलं तर ठीक आहे, त्याची जखम बरी झाली. आणि मग ठीक आहे, मग प्रधानाने काय केलं, चक्क राजाच्या त्यांनी छातीवर बसवून त्याच्या गळ्यातलं तिथे यातलं रक्त काढलं. रक्त काढलं आणि तिथे तलावामध्ये शिंपडलं आणि ठीक आहे, तलावाला पाणी आलं. आणि त्याने नंतर ती त्या पाल्याने ती राजाची जखम होती ती बरी झाली. आता बरेच दिवस निघून गेले, पण राजाने प्रधानाला कधीच विचारलं नाही की तू असं असं का केलंस म्हणून. शेवटी प्रधानालाच राहवलं नाही. मग प्रधानाने विचारलं, महाराज म्हणजे त्या दिवशी मी असं केलं, आपल्या गळ्याला हे करून मी आपलं रक्त काढलं आणि हे सगळा प्रकार तुम्ही पाहिलात, पण मला तुम्ही कधीच विचारलं नाहीत. त्यावेळेला राजाने सांगितलं, अरे हे बघ, म्हणजे तुझ्यावर माझा एवढा विश्वास आहे तू जे जे काय करशील ते प्रजेच्या आणि माझ्या कल्याणासाठीच करशील, हा माझा विश्वास आहे. आणि हा माझा विश्वास असल्यामुळे तुला कधी विचारावं असं मला वाटलंच नाही. म्हणजे बघा कसा कसा विश्वास असतो बघा. म्हणजे इथे राजाचा प्रधानावर केवढा विश्वास होता हे इथे या कथेतून सुचवलं जातं. आता एक दिवशी असंच झालं, श्रीकृष्ण भगवंताला जेवण्यासाठी बोलावलं, आमंत्रण दिलं होतं की मुकुंदा तू आज आमच्या इथे तू जेवायला यायचं. आणि ठीक आहे, सगळी जेवणाची तयारी झाली आणि सगळे मुकुंदाची वाट बघतायत. आणि नंतर मग भीम म्हणाला, अरे अजून तुम्ही हे पानं घेतली नाहीत, मी जेवणाची तयारी केली नाहीत अजून. नाही म्हणे, आम्ही म्हणे मुकुंदाची वाट पाहतोय. असं म्हटल्यानंतर मग ठीक आहे. मग यांनी काय केलं, भीम आला दरवाजाजवळ आणि त्यांनी भीमाचा गदा, म्हणजे माहिती आहे तुम्हाला केवढा मोठा आहे तो, त्यांनी गदा फेकला, आकाशामध्ये फेकला आणि त्याच्या खाली त्यांनी स्वतःचं डोकं ठेवलं गदेच्या खाली आणि श्रीकृष्णाला सांगितलं, मुकुंदा ये आता. म्हणजे मी आता म्हणजे कसं, मी आता हा गदा माझ्या डोक्यात पडणार, तर बघ आता ये तू, आता सांभाळ आता तूच. आणि तो गदा जेव्हा खाली खाली येतोय तेवढ्यात मुकुंदाने येऊन वरच्यावर गदा पकडला. म्हणजे जो गदा भीमाच्या डोक्यावर पडणार होता जर पकडला नसता तर, म्हणजे लगेच तिथे श्रीकृष्ण उपस्थित झाला. म्हणजे भीमाचा सुद्धा केवढा विश्वास होता बघा. असा विश्वास आपला आपल्या सद्गुरूवर असायला पाहिजे, कळलं की नाही? आणि म्हणून म्हटलं ना, विश्वासिता निरूपणी मुक्ती लाभे तत्क्षणी. असा आपण जेव्हा विश्वास सद्गुरू भगवंतावर ठेवतो, अहो आपण मुक्तच आहोत. कुणी आपल्याला बांधलंय? महाराजांनी जो आपल्याला बोध केलेला आहे अनेक वर्ष, कळलं की नाही? ऐक शिष्या येथींचे और स्वय तुचे आहेसी ब्रह्म. तर त्या ब्रह्मभावाने आपण आनंदी आनंद जोपर्यंत या देहामध्ये आहोत तोपर्यंत मुक्त स्थितीमध्येच राहूया. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध.